जय शिवराय मित्रांनो, महिलांना खुश खबर. महिलांच्या खात्यात आता चौदा तारखेपासून जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे प्रत्येकी दीड हजार रुपये याप्रमाणे तीन हजार रुपये जमा होत आहेत. मित्रांनो, महिलांच्या खात्याला आधार सीडिंग असलेल्या खात्यात हे पैसे जमा होत आहेत. ज्या महिलांच्या खात्याला आधार नंबर लिंक नाही अशा महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तर त्यासाठी आपल्या खात्याला आधार नंबर लिंक आहे किंवा नाही हे कसे तपासायचे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पाहून घ्या. तर पाहून घ्या आणि आपल्या आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे किंवा नाही हे तपासून घ्या. मित्रांनो, ज्या महिलांच्या खात्याला पैसे जमा झालेत, आधार सीडिंग कोण्या बँकेला आहे हे माहिती नाही, त्यासाठी देखील तोच व्हिडिओ पाहून घ्या मित्रांनो. त्यामध्ये ज्या बँकेला आपले आधार सीडिंग लिंक आहे त्या बँकेला आपले पैसे जमा झालेले आहेत. आपले महिलांच्या खात्यात अजून पैसे आले नाहीत त्या महिलांनी काळजी करू नका. चौदा तारीख ते सतरा तारखेपर्यंत सर्वांच्या खात्यात प्रत्येकी दोन महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. ज्या महिलांचे फॉर्म चौदा तारखेच्या अगोदर अप्रूव्हल झालेले आहेत अशाच महिलांच्या खात्यात दोन महिन्याचे पैसे पडणार आहेत. आणि ज्या महिलांनी फॉर्म उशिरा भरलेले आहेत त्यांचे अजून फॉर्म जमा झा अप्रूव्हल झालेले नाहीत अशा महिलांच्या खात्यात पुढच्या महिन्यात म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या तीन महिन्याचे प्रत्येकी दीड दीड हजार रुपये याप्रमाणे चार हजार पाचशे रुपये जमा होणार आहेत.
ज्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत अशा महिलांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपला जिल्हा, आपला तालुका टाईप करा मित्रांनो. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक.